तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण लातूरमधील सर्व पिकांचे बाजारभाव बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ह्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करा. मग चला तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर शेतकरी मित्रांनो, फर्स्ट नंबरला जे पीक असणार आहे ते हरभरा असणार आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे तो आहे पाच हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे पाच हजार नऊशे सहासष्ट रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे तो आहे पाच हजार आठशे अडतीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर दोनला जे पीक असणार आहे ते आहे करडईचं पीक आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे बेचाळीसशे तीस रुपये म्हणजे चार हजार दोनशे तीस रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे चार हजार दोनशे तीस रुपये. सर्व दर जो आहे मित्रांनो तो आहे सर्व सारखाच असणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, नंबर तीनला जे पीक आहे ते तूर जी काही लाल, तिचा कमीत कमी दर जो आहे मित्रांनो तो आहे नऊ हजार आठशे नव्वद रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो आहे दहा हजार दोनशे सत्त्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे तो आहे दहा हजार एकशे नऊ रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर चारला जे पीक असणार आहे ते तूरच असणार आहे आणि तिचा कलर जो आहे तो पांढरा असणार आहे आणि कमीत कमी जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे दहा हजार एक रुपये आहे आणि जास्तीत जास्त जो दर मिळाला आहे तो आहे दहा हजार तीनशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण जो दर मिळाला आहे मित्रांनो तो आहे दहा हजार एकशे अडुसष्ट रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, नंबर पाचला जे पीक असणार आहे ते आहे सोयाबीनचं पीक पिवळा. कमीत कमी जो दर आहे तो आहे चौवेचाळीसशे म्हणजे चार हजार चारशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो आहे चार हजार चारशे त्र्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे तो आहे चार हजार एक चारशे एकवीस रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते लातूरमधील काही पिकांचे बाजारभाव जे की मी तुम्हाला आत्ताच सांगितलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या मित्रांपर्यंत नक्की ह्या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ज्यांचे ज्यांच्याकडे पिकं असतील त्यांना त्यांच्या पिकांचे बाजारभाव कळतील. तर मित्रांनो, जय जवान जय किसान.